नमस्कार, मी परमेश्वर वाकडे. आपण पाहत आहात यूट्यूबचं हाबाडा हे चॅनल. मित्रांनो, आपण वरचं पेज पाहिलेलं आहे आणि हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही या व्हिडिओकडे वळलेला आहात. मुळात आपला ही भावना आहे. पहा, ओबीसीवाल्यांना वाटतं की मराठा समाजाचा कसा पराजय होईल, त्यांना हरवण्याची उर्मी आणि मराठा समाजाला ओबीसी समाजाला हरवण्याची उर्मी, ह्या दोन दृष्टिकोन जे आहेत ना, हे थोडेसे बाजूला ठेवून आपण सगळे बहुजन आहोत हा विचार जोपर्यंत आपण करत नाहीत ना, तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या घडामोडी त्याला काही अर्थ राहणार नाही. हे तुम्हाला पहिल्यांदा मी सांगू इच्छितो. आणि आजची चर्चा जी आहे ती मुळावर घाळ घालणारी अशी चर्चा मी आपल्यासोबत करतो आहे चार मुद्द्याच्या अनुषंगानं. हे सगळं जे आहे आरक्षणाच्या संदर्भात घडून आणलेलं, हे नेमकं करतंय कोण, हा मुद्दा एक महत्त्वाचा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मी जसं विधान केलेलं आहे की मंडल आयोग संपुष्टात येईल का महाराष्ट्रामध्ये, हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. त्याच्यानंतर जर संपुष्टात येईल किंवा त्याला चॅलेंज जर होत असेल, पहिली गोष्ट त्याला चॅलेंज होईल का नाही हा प्रश्न आहे. आणि जर त्याला चॅलेंज होत असेल तर ते कशा पद्धतीनं चॅलेंज होईल, किती टक्के ते आरक्षण जे आहे रद्द होईल हा प्रश्न आहे. आणि जर समजा हे सगळं चॅलेंज झालं, तिसरा प्रश्न जो आहे तो हा आहे की जर ह्या गोष्टी चॅलेंज झाल्या तर यातून कुठल्या जाती वगळल्या जातील किंवा कुठल्या जाती यामध्ये अंतर्भूत होतील. हे सगळे प्रश्न जे आहेत, एकंदरीत चार प्रश्न जे आहेत यावरची आत्ताची आपली ही चर्चा मी आपल्यासमोर मांडतोय. सर्वात पहिल्यांदा मी एक बहुजन म्हणून सर्वांना सल्ला आणि सर्वांना ही गोष्ट सांगू इच्छितो की नेमकं याच्या पाठीमागं कोण आहे, आपल्या लक्षात आलं पाहिजे. प्रधानमंत्री, आपण पाहतोय की हे सगळं घडत असताना सुद्धा आपल्या ही गोष्ट माहीत आहे की हे सगळं प्रकरण जे आहे हे केंद्रामध्ये याच्यावर निर्णय घ्यायचे अधिकार आहेत. कारण राज्याला कुठलेही अधिकार, जेव्हा आपण पाहतोय की 2014 नंतर हे सरकार जेव्हा सत्तेत आलं त्यावेळेला मला असं वाटतं 17-18च्या दरम्यान हे अधिकार जे आहेत हे केंद्रानं राज्याकडनं काढून घेतलेले आहेत. ते केंद्र हे सगळ्या जेवढा गोंधळ इथं आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये त्यावर इतकिंचितही बोलत नाही, कुठलाही मंत्री बोलत नाही आहे किंवा स्वतः प्रधानमंत्री जे आहेत ते सुद्धा बोलत नाहीत. आणि जेव्हा आपण पाहतोय की काल राज्यसभेमधली त्यांची शेवटचीच म्हणजे सभा म्हणजे त्यांचं बोलणं असेल त्यावेळेला मात्र ते बोलले, परंतु ते बोलत असताना सुद्धा ते त्यांच्या मनामध्ये जे आहे ते मात्र त्यांनी पंडित जवाहरलाल नेहरूवरनं त्यांच्या विधानावर घालून त्यांनी ती गोष्ट क्लिअर केलेली आहे, हे लक्षात घ्या. आपण पाहतो ना, छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्या विधानावर काही जणांनी असं त्याच्या म्हणजे त्याबद्दलचं विश्लेषण केलेलं आहे काही चॅनलवाल्यांनी की त्याच्यावर प्रधानमंत्री बोलले, परंतु काय बोलले हे खूप महत्त्वपूर्ण आहे की पंडित जवाहरलाल नेहरूंचा त्यांनी पुरावा देऊन यांनी त्यांनी सांगितलं की मला आरक्षण पसंत नाही आहे.
हे पंडित जवाहरलाल नेहरूंचं विधान म्हणजे त्यांच्या मनात शिजत असलेलं विधान आहे. त्यांना बिलकुल म्हणजे आरक्षण ही प्रक्रिया जी आहे किंवा ही जी सिस्टीम आहे हे पसंत नाही आहे. त्यामुळं मुळात याचे मारेकरी कोण आहेत हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. आता दुसऱ्या गोष्टीवर मी बोलतोय की मनोज जरांगे पाटील जे आहेत, ज्या पद्धतीनं मनोज जरांगे पाटील आणि छगन भुजबळ एकमेकाला चॅलेंज करत आहेत. मनोज जरांगे पाटील म्हणतायत की मी जर हे भुजबळ नाही थांबले आणि जर असंच वाढत चाललं तर आम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करू, असं त्यांचं विधान आहे. ह्या विधानाला पकडून लगेच भुजबळ असं म्हणतात की त्यांनी मंडल आयोगाला संपुष्टात आणून तर दाखवावं, तो रद्द करून तर दाखवावा. म्हणजे हे सगळे विधानं जी आहेत हे कुठंतरी त्या सरकारच्या नीतिमत्तेशी जाऊन जुडणारे आहेत की तुम्ही चॅलेंज केलं तर आम्ही म्हणजे संपुष्टात कसं येतं ते बघू, म्हणजे तुम्ही संपुष्टात आणा, अशा पद्धतीचं आव्हान जे आहे हे छगन भुजबळ बोलत नाही आहेत तर त्यांचं सरकार बोलतंय, हे लक्षात आपल्या आलं पाहिजे. हे एक विधान महत्त्वाचं की हे मंडल आयोग जे आहे चॅलेंज झाल्यानंतर त्याचं विश्लेषण या ठिकाणी जर करायचं झालं तर मंडल आयोग जे आहे जेव्हा ते चॅलेंज होईल, जेव्हा मराठा समाजाकडून म्हणा किंवा मनोज जरांगे पाटलांकडून ते चॅलेंज केल्या जाईल त्यावेळेला ते संपुष्टात येईल का, हा पहिला प्रश्न जो आहे आपल्यासमोर उभा राहतो. तर यामध्ये सरळ सरळ असं दिसतं की एखादा कायदा जेव्हा होतो, जेव्हा न्यायालय जेव्हा कायदा करतं त्यावेळेला तो सहजासहजी संपुष्टात येत नसतो किंवा त्याचा फेरविचार व्हावा असं कुठे झालेलं नाही किंवा तशा पद्धतीनं होतही नाही आणि नाही झालं असंही म्हणता येत नाही. कारण का या सगळ्या गोष्टी ज्या आहेत आपण पाहतोय की मध्य प्रदेशामध्ये 2022ला तशा पद्धतीची याचिका, तशा पद्धतीचं आव्हान दिलं गेलं आणि तिथलचं 14% आरक्षण संपुष्टात आलेलं आहे, तिथलं कमी करण्यात आलेलं आहे, हेही आपल्या लक्षात येऊ द्यात. कारण 5 राज्यामध्ये आंध्र असेल किंवा इतर काही 5 राज्य आहेत त्यांनी अशा पद्धतीचं चॅलेंज केलेलं आहे आणि त्यांना त्याचे आउटपुट पण मिळालेले आहेत. त्यामुळं ह्या गोष्टी ज्या आहेत जितक्या म्हणजे सहज वाटतात की त्या संपुष्टात येणार नाहीत, कारण का न्यायालयाने त्या केलेल्या गोष्टी आहेत त्यामुळे त्या संपुष्टात येणार नाहीत असं वाटतं, परंतु कुठंतरी चॅलेंज द्यायलासुद्धा वाव न्यायालय देत असतं आणि त्याचे परिणामसुद्धा येत असतात. आता दुसरा मुद्दा येतो की जर समजा चॅलेंज केल्यानंतर मनोज जरांगे पाटील असतील किंवा मराठा समाज असेल यांनी जर समजा या आरक्षणाला किंवा मंडल आयोगाला चॅलेंज जर केलं तर हे आरक्षण किती टक्के टिकेल किंवा हे पूर्ण संपुष्टात येईल का, हा प्रश्न आहे. आता काही ठिकाणी आपण पाहतोय की जसं आपण पडलं 14% कमी झालं किंवा महाराष्ट्रामध्ये काय कशी परिस्थिती येईल, कारण का महाराष्ट्रामध्ये जेव्हा आपण पाहतोय की ह्या सगळ्या गोष्टीला इम्पेरिकल डाटा जो असतो तो खूप महत्त्वपूर्ण असतो. जेव्हा न्यायालयामध्ये तुम्ही न्यायालय ह्या सगळे चॅलेंज केल्यानंतर इम्पेरिकल डाटा जेव्हा सरकारला मागेल, मग ते राज्य सरकारकडं नाही आणि ते केंद्र सरकारकडं असतो. केंद्र सरकार, मी तसं तुम्हाला पहिल्यांदा बोललेलो आहे, ते कधीही केंद्र सरकार हा इम्पेरिकल डाटा देणार नाही. आपण पाहतोय की 10 वर्षाच्या कालावधीमध्ये वेळोवेळी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये न्यायालयामध्ये न्यायप्रविष्ट घटना घडत असताना इम्पेरिकल डाटा मागवला होता. त्यावेळेला केंद्र सरकारनं दिलेला नाही आणि इथून पुढेही सरकार देणार नाही हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि मग जर हा एम्पेरिकल डाटा नाही दिला तर काय घडामोडी होतील? आणि मग याच्यामध्ये आपण पाहतोय की अनेकांचे आरक्षणं जाण्याची शक्यतासुद्धा असू शकते, किंवा समजा न्यायालय तुम्हाला हा निर्णय राज्य सरकारला देईल, म्हणजे हा आदेश राज्य सरकारला देईल किंवा सांगेल की म्हणजे दोन्ही समाज जे आहेत, ओबीसी समाज असतील किंवा मराठा समाज असेल, यांची माहिती गोळा करा किंवा तशा पद्धतीचा डाटा गोळा करा किंवा तुमचा एम्पेरिकल डाटाच नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत यावर चर्चा होईल. आणि अनेक जाती ज्या आहेत आज OBCमध्ये त्यामधल्या ज्या प्रगत जाती आहेत, आता असं म्हणता येणार नाही की यामध्ये प्रगत जाती राहिलेल्या नाहीत, कारण का आपण पाहतो की 1992 नंतर अनेक घडामोडी घडलेल्या आहेत. खूप मोठं परिवर्तन आज स्थितीला महाराष्ट्रातच नाही तर देशभरामध्ये झालेलं आहे. एक अधिकारी वर्गाची फौजच्या फौज तयार होण्यामध्ये या आरक्षणाचा खूप लाभ झालेला आहे प्रत्येक जातीला. त्यामुळं आणि यामध्ये मराठा समाज जो आहे, जो आता 92ला होता तसा तो आता राहिलेला नाही आहे. त्यामुळं ह्या सगळ्या परिस्थिती ज्या आहेत या जेव्हा न्यायालयामध्ये चॅलेंज होतील त्यावेळेला येणाऱ्या कालावधीमध्ये कुठल्या जाती म्हणजे OBCमध्ये राहतील आणि कुठल्या जाती OBCमधून ज्या पूर्वी आहेत त्या बाहेर पडतील हे सांगता येणार नाही. आणि मुळात म्हणजे हे सगळं मी बोलतोय हे जर तरच्या गोष्टी बोलतोय, परंतु जेव्हा आपण चॅलेंज करायला तिथं जातोय, आता खरं तर जरांगे पाटलांच्या बाबतीमध्ये अनेकांनी अशा प्रतिक्रिया दिलेल्या आहेत की जरांगे पाटील चॅलेंज देणार नाहीत आणि हे सगळंच मंडल आयोग संपवा असं ते कधीच म्हणणार नाहीत. परंतु तुम्ही जेव्हा न्यायालयात जाता त्यावेळेला ही आयती संधी जी आहे ती संधी तुम्ही केंद्र शासनाला उपलब्ध करून देत आहात आणि कदाचित हे मंडल आयोगसुद्धा संपुष्टात आणण्याचं काम केंद्र शासनाकडून म्हणजे आजच्या सरकारकडून होऊ शकतं, हेही लक्षात घेतलं पाहिजे. फक्त संधी हवी आहे, कारण का आपण पाहतोय जे वातावरण घडलं जाते ना, घडविलं जाते ना, हे कुठंतरी हे फक्त OBC आणि मराठा यामध्ये भेद निर्माण करण्यासाठी आणि या दोघांमध्ये संघर्ष घडवून आणण्यासाठी आपला फायदा फक्त राजकीय दृष्टिकोनातून मतदान जे आहे ते फुटलं पाहिजे आणि एकमेकांची जिरवण्यासाठी त्यांनी सज्ज झालं पाहिजे, हेच अपेक्षित आहे. कुठं आपल्याला देवेंद्र फडणवीस बोलताना दिसत नाही आहेत. ते अगदी पहिल्यांदा ज्या पद्धतीनं थिनगी टाकली ते बाजूला सरकले, फक्त वेळोवेळी जिथल्या तिथं बोलतात. कुठलं सरकारमधले जे इतर जे आहेत त्यांच्या हातात कुठल्याही गोष्टी काहीही नाहीत, ते उगाच विनाकारण पुढे येतात आणि यावर म्हणजे तोडगा काढायला बघतायत. तोडगा वगैरे महाराष्ट्रातल्या नेत्यांच्या हातून होणार नाही. त्यामध्ये जे काही त्याची सूत्र आहेत ते फडणवीसांच्याच हातात आहेत महाराष्ट्राची. आणि दुसरी बाब म्हणजे केंद्र शासनाच्या स्तरावर हे फक्त देशाचे प्रधानमंत्री या सगळ्या गोष्टी हाताळत आहेत आणि त्यांची मागली सगळी बॅकग्राऊंड हे सगळं जे आहे हे हाताळत आहे. त्यामुळे हे सगळं जे आहे फक्त लोकांना दाखवण्यासाठी आहे.
वस्तुता जी आहे, वास्तव स्थिती ही म्हणजे तुम्हाला फक्त गोंधळ निर्माण करायचा आहे, करायचं काहीच नाही आहे. आणि यातून एक अशी परिस्थिती निर्माण करायची आहे. आज आपण पाहतो शाळांच्या बाबतीमध्ये अशी परिस्थिती निर्माण केली, त्यांना शासकीय कामं लावून शासकीय शाळा बंद करायला अगदी नागरिक म्हणावे यांनी बंद करा हे काही शिकवत नाहीत. म्हणजे अशी परिस्थिती निर्माण करणं कुठल्या बाबतीत, इथंसुद्धा की आरक्षणाच्या बाबतीमध्ये पहा मराठा तुमच्या विरोधात आहे, तुम्ही त्यांच्या विरोधात आहे, म्हणजे आपण बंदच केलेलं बरं. हे बहुजनांनी याच्या मागची कूटनीती जी आहे हे समजून घ्यावं आणि कुठेतरी सलोख्याचा मार्ग काढून एकत्रितरित्या या मंडल आयोगाला सांभाळण्याचा आणि त्यामध्ये खरोखर ज्या जाती आहेत ज्यांना गरज आहे, आता प्रत्येक जातीमध्ये गरजवंत निर्माण झालेले आहेत आणि काही जे आहेत अगदी भुजबळांसारखे तसे म्हणजे श्रीमंत झालेले लोक आहेत, मग मराठा समाजाचे असू द्यात, अनेक लोक मराठा समाजाचे सुद्धा कारखानदार वगैरे आहेत, ते कसे बाहेर राहतील आणि जो बहुजन शोषित आहे, ज्याला गरज आहे तो समाज कसा, मग तो सगळ्या जातीचा तो कसामध्ये राहील, हा प्रयत्न याच्यासाठी कुठंतरी त्याचं म्हणजे कुठंतरी सर्वे होणं आणि त्या गोष्टीचा अभ्यास होऊन ते कसे याच्यामध्ये येतील आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा स्थिरावतील आणि सर्वसामान्यांना जगण्याचा अधिकार कसा राहील, तो हक्क कसा राहील, सगळ्याच बाबतीमध्ये या दृष्टिकोनातून सगळ्यांनी प्रयत्न करण्याची गरज आहे. तर आता आपण हा व्हिडिओ खरं तर म्हणजे कुठल्या जाती बाहेर पडतील आणि कुठल्या जाती येतील हे ऐकण्यासाठी तुम्ही इथपर्यंत ऐकत आलेला आहात, हे महत्त्वाचं नाही. कुठले बाहेर गेले कुठले हे याच्यामध्ये पराक्रम नाही आहे मोठा. बहुजन आहात आपण सब आणि बहुजनांचे हक्क आणि अधिकार त्यांना मिळाले पाहिजेत. सर्वांना आज जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे, सर्वांनी सोबत जगलं पाहिजे आणि त्यासाठी एकमेकाचा विरोध करण्यापेक्षा हे कसं टिकेल आणि यामध्ये सलोखा कसा निर्माण होईल आणि हे आरक्षण कशा पद्धतीनं सर्वसामान्यांना आधार देणारं राहील या दृष्टिकोनातून प्रयत्न करावा. या ठिकाणी ही चर्चा मी थांबवतो. आपल्याला जर ही चर्चा आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.